शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक तेवीस जानेवारी आणि मित्रांनो, दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले, आपल्या हाती आलेले राज्यातले तुरीचे बाजारभाव अपडेट झाले असून कुठल्या बाजार समितीमध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव आजचे व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती दर्यापूर या ठिकाणी एक वाजेपर्यंतचा बाजारभाव कमीत कमी दर होते सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव आठ हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव सध्या मिळालेला असून त्यानंतर पुढील बाजार समिती आहे काटोल, जिल्हा नागपूर. कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त तुरीला आज बाजारभाव मिळाला आहे सात हजार तीनशे रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती वर्धा, तूर लोकल कमीत कमी दर निघालेले आहे सात हजार रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार शंभर रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कळंब, जिल्हा यवतमाळ, तूर लाल कमीत कमी दर निघालेले आहे मित्रांनो सहा हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव सहा हजार आठशे दहा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सात हजार आठशे रुपये. त्यानंतर रावेर कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार तीनशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती वरुड, तुरीचा प्रकार आहे लाल, कमीत कमी दर सहा हजार शंभर रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार सातशे आणि जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे दहा रुपये. त्यानंतर बाजार समिती मेकर, आवक आहे जवळपास तीनशे क्विंटलच्या जवळपास, कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार शंभर, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव मेकर या ठिकाणी सात हजार पाचशे पंचवीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बार्शी, कमीत कमी तूर बाजारभाव सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार पाच रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती, जास्तीत जास्त तुरीला बाजारभाव या ठिकाणी आठ हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये आणि कमीत कमी दर सात हजार तीनशे वीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अकोला, तूर लाल कमीत कमी दर निघालेला आहे मित्रांनो या ठिकाणी सहा हजार पाचशे रुपयापर्यंत, जास्तीत जास्त तूर बाजारभाव आठ हजार चारशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर आठ हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती लातूर, आवक आहे जवळपास नऊ हजार नऊशे क्विंटलच्या जवळपास, कमीत कमी दर सात हजार दोनशे वीस रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी सात हजार चारशे ऐंशी रुपये आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बीड बाजार समिती, तुरीचा वाण पांढरा कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चाकूर, तूर लाल कमीत कमी दर निघालेले आहे चार हजार पाचशे रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर सात हजार रुपये आणि सर्व जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पाच रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे भद्रावती, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे वीस रुपये. त्यानंतर बाजार समिती अमळनेर, तूर लाल कमीत कमी दर निघालेले आहे मित्रांनो आज सहा हजार शंभर रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार एकशे पाच रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झाले आपल्या हाती आलेले राज्यातले तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव काय आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असं जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.